या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. एक राज्य एक गणवेश हे धोरण शिक्षण विभागाने ठरवलं, पण धोरणानुसार राज्यातील जवळपास 48 लाख विद्यार्थ्यांना गणवेश आपण पुरवठा करू शकतो का, याचा साधा अभ्यासही न करता मंत्री व संबंधितांनी पूर्वीच्या नियोजनाला खो घातला. सरकारचं धोरण राबवताना संबंधितांकडून एकाच मक्तेदाराला दिल्यास डील व्यवस्थित होतो हे सर्वश्रुत आहे. एखादा निर्णय घेतला की त्याची अंमलबजावणी सुरळीत आणि वेळेवर होते की या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. फक्त पब्लिसिटीसाठी आणि भ्रामक दिखाव्यासाठी अशा योजना राबवून चांगल्या चालत असलेल्या योजना बंद पाडून जनतेतून नाराजीला सामोरं जावं लागतं. याचंच उदाहरण सध्या शासनाने शालेय गणवेशाच्या निर्णयात पाहायला मिळतंय. वेळेवर गणवेश न मिळाल्यानं विद्यार्थी गेल्या वर्षीचाच गणवेश घालून पहिला दिवस साजरा केला. बघूया सरकारकडून कधी गणवेश मिळतील ते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.